Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर आज आपण अगदी चमचमीत मस्त पापलेट फ्राय, तेही अगदी 4 चमचे तेलामध्ये कसे फ्राय करायचे ते बघणार आहोत. सगळ्यात आधी पापलेट कसे साफ करायचे हे बघणार आहोत. तर हे मध्यम आकाराचे पापलेट आहे, जास्त मोठेही नाही आहेत, जास्त लहानही नाही आहेत. सगळ्यात आधी पापलेटच्या बाजूचे जे काही पर असतात म्हणजे पंख, ते असे काढून घ्यायचे. हाताच्या साह्याने असे ओढले तरीही निघतात. तर इथे माझ्याकडे व्हेजिटेबल कटर आहे, तुम्ही विळीने हे करू शकता, सुरीने करू शकता किंवा कात्रीने देखील करू शकता. तर हे बघा, दोन्ही बाजूचे पर देखील काढून घेतलेले आहेत. शेपटीचा भाग आहे तो मी अर्धवट कट करत आहे. आणि आता तोंडाकडचा भाग, तर जे कल्ले असतात त्याच्याकडचा भाग असा काढून टाकायचा आहे. तर तोंडाकडचा भाग साधारणतः कट केला की हे पटकन निघतं. तर काही काही लोकांना असा अख्खा फिश म्हणजे अख्खा मासा बघायला आणि खायला आवडतो, त्यामुळे ते कल्ले जे असतात कल्लाकडचा भाग धरायचा. पोटाकडच्या भागाला थोडी चीर दिलेली आहे, जेणेकरून पोटातली जी घाण आहे ती काढताना मदत होईल. असंही इतर माशांच्या तुलनेमध्ये पापलेटमध्ये घाण कमी असते. तर बघा, तोंडाकडचा भाग आणि पोटातली घाण सगळं काढून घेतलेलं आहे. आता याला चिरा पाडून घ्यायच्या आहेत अशा, जेणेकरून मीठ मसाला आतपर्यंत जाऊन पापलेटला चव छान लागते, मासा चवीला खूप छान लागतो. तर जर तुम्हाला तोंडाकडचा भाग म्हणजे डोळा वगैरे ठेवायचा नसेल तर तो भाग काढून टाकावा. अशा पद्धतीने देखील तुम्ही फ्राय करू शकता. तर दोन्ही पद्धती आहेत, तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटेल, आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे साफ करून घेऊ शकता. आता मासे एकदा धुवून घेतलेले आहेत, याला मीठ लावायचं आहे. मीठ जरा जास्त प्रमाणात लावायचं आहे. माशांना मीठ छान लागलं तरच ते चवीला छान लागतात, नाही तर मग फिके फिके लागतात. तर आता मिठामध्ये घोळून मी एक अर्धा तास हे ठेवून देणार आहे. तर बघा, पाणी छान सुटलेलं आहे, माशांमध्ये मीठ चांगलं मुरलेलं आहे. जर तुम्हाला घाई असेल, झटपट करणार असाल तर अगदी 5 मिनिट का असेना पण जास्त मिठामध्ये हे लावून ठेवायचे. आणि आता पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मीठ लावून मासे असेच फ्राय करायचे नाही आहेत, आधी धुवून घ्यायचे. आता मासे धुवून घेतलेले आहेत. याला आपण मगाशी मीठ लावलेलं होतं, ते धुवून टाकलेलं आहे. आता अगदी थोडंसं मीठ घालते मी, मीठ जास्त घालायचं नाही आहे कारण माशांना पुरेसं मीठ लागलेलं असतं. थोडीशी हळद घालायची आहे. ते बघा, दोन्ही बाजूला देखील थोडी थोडीशी हळद मी टाकलेली आहे. तर हा मध्यम आकाराचा मासा आहे, त्यामुळे अख्खे फ्राय करते. मोठे असतील तर तुम्ही त्याचे काप करून घेऊ शकता. आता ही मिरची पावडर आहे, म्हणजे लाल तिखट, आणि आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर यांचीही पेस्ट आहे. याच्यामध्ये लिंबू रस घालणार आहे. लिंबू रसामुळे चव छान लागते. लिंबू नसेल तर तुम्ही आगळ घातलं किंवा कोकमाचं पाणी घातलं तरीही चालेल. तर बघा, आता हे सगळं हाताने छान माशांना चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आतपर्यंत सगळा मीठ मसाला लागलं पाहिजे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त देखील घेऊ शकता. तर बघा, माशांना छान पेस्ट, मीठ, मसाला वगैरे लावून चोळून घ्यायचं आहे. कोट करून घ्यायचे आहेत चांगले मासे. त्यामध्ये पेस्ट घातल्यामुळे माशांना चव छान लागते. एका डिशमध्ये मी 2 चमचे तांदळाचे पीठ घेत आहे आणि 1 चमचा बारीक रवा घेत आहे. अर्धा चमचा लाल तिखट, चिमटभर हळद आणि अगदी थोडंसं मीठ. फक्त त्या रव्याला आणि पिठाला चव लागली पाहिजे म्हणून. मीठ जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे, नाहीतर मासे खारट होतील. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आणि हे बघा, जो काही मॅरिनेट करून घेतलेला मासा आहे तो यामध्ये चांगला घोळवून घ्यायचा आहे. रवा पीठ सगळीकडे छान लागलं पाहिजे. दाखवते त्या पद्धतीने सगळ्या बाजूने छान मासा त्या ह्याच्यामध्ये कोरड्या रव्या आणि पिठामध्ये कोट करून घ्यायचा आहे. तर हे मासे मी शालो फ्राय करते, म्हणजेच तव्यामध्ये असे फ्राय करते. जर तुम्ही डीप फ्राय करणार असाल तर तांदळाचे पीठ 1 चमचा आणि रवा त्याच्यापेक्षा दुप्पट म्हणजे 2 चमचे घ्यायचे आहेत. माशांना कोटिंग करून झालेलं आहे. आता तव्यावर मी अगदी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर तेलाला अजिबात जास्त लागत नाही. मी 4 चमचे म्हटलेले आहे, पण जवळपास इथे 3 चमच्यांमध्येच मासे सगळे छान फ्राय झालेले आहेत. तर तवा मोठा आहे आणि अजून जागा आहे, त्यामुळे एकाच वेळेस दोन्ही मासे बसू शकतात. तर हे बघा, दुसरा देखील पापलेट इथे घातलेला आहे आणि तेल असं पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून माशांना तेल चांगलं लागलं पाहिजे. तर आता एका बाजूने 1 मिनिटभर मासा मध्यम आचेवर छान फ्राय करून घ्यायचा आहे. 1 मिनिट झालेला आहे. आता दुसरी बाजू पलटी करून त्या बाजूने देखील 1 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. तर मासे भाजण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. रंग किती सुंदर आलाय ते बघू शकताय तुम्ही आणि मासे छान कुरकुरीत होतात. फक्त मोठ्या आचेवर हे फ्राय करायचे नाही आहेत. गॅसची आच मध्यम ते मंद असावी. तर दुसऱ्या बाजूने देखील 1 ते 1.5 मिनिट छान हे फ्राय करून घ्यायचं आहे.
तर बघा, दुसऱ्या बाजूने देखील मासा चांगला भाजलेला आहे, फ्राय झालेला आहे. वरचं आवरण छान कुरकुरीत होतं आणि आतून मासा छान सॉफ्ट असा ज्युसी होतो. तुम्हाला जर वाटलं तेल कमी पडतं, तुम्ही आणखी तेल घातलं तरीही चालेल, पण इथे हे मासे जवळपास 3 चमचे तेलामध्ये छान फ्राय झालेले आहेत. तर बघा, कमी तेलामध्ये कमी मेहनतीमध्ये झटकीपट पापलेट फ्राय तयार झालेले आहेत. एकदा या पद्धतीने नक्की तयार करून बघा. कमी तेलकट आहे त्यामुळे मनसोक्त खाऊ शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत रहा. या पद्धतीने मासे फ्राय एकदा नक्की करून बघा.